हाय फ्रेंड्स, तर कसे आहात? मजेत आहात ना? तर आजचं आज सुद्धा सकाळपासून पाऊस चालू झालेला आहे आणि तुमच्या इकडे पाऊस आहे का? हे बघा, खूप खूप सकाळपासून म्हणजे रात्रीपासूनच चालू आहे कदाचित, कारण सकाळी जेव्हा उठलं तेव्हा असं पाणी पाणीच झालेलं होतं आणि बराचसा पाऊस पडलेला आहे. आणि मी दुकान ओपन केलेलं आहे कारण सकाळ सकाळी ऑर्डर येतात, त्याच्यामुळं मी दुकान उघडून बसलेली आहे. आणि आता कस्टमर पण यायला, उघडलं की कस्टमर चालू होतं आम्हाला, असं नाही की बसावं लागतं, एखादं एखादं चालूच असतं दिवसभर. आणि हे बघा, इथं या कस्टमरची मजा आली बघ, कारण ना एखाद्या कस्टमरला आहे ना खरं खरं सांगायचं म्हणलं तर असं कोणाकोणाला वाटतं की मराठी यायला पाहिजे, मराठी आली पाहिजे, थोडी का होईना पण कामापुरती का होईना पण मराठी आली पाहिजे आणि मातृभाषा आहे ती आपली आणि मराठी यायलाच पाहिजे. इथं मराठीमध्ये मी सांगितलेलं होतं एकोणसाठ रुपये, तो बोलला की इंग्लिशमधून सांगा, मला मराठी कळत नाही. तर थोडंसं मनाला हे वाटलं, पण ठीक आहे. आता मी सांगितलं त्याला फिफ्टी नाईन रुपीज म्हणून, पण असं नाही व्हायला पाहिजे, मराठी आली पाहिजे, मराठी आपली मातृभाषा आहे. आणि हे बघा, माझं शॉप आहे, मी काय काय ठेवते, जिथं जे अवेलेबल आणि जे मला विचारायला येतात ते मी दुकानामध्ये ठेवते आणि ठेवतेच. बघू शकता ऑर्डर आल्यात काही दुधाच्या वगैरे, आता कोल्ड्रिंक लावून घ्यायचे आहेत, काही राहिलेले आहेत, लस्सी वगैरे व्यवस्थित एका. आणि इथं बरेचसे कस्टमर एखादं काही नसल्यानंतर वापस पण जातात, असे रोज होतं, काही ना काही नसतं किंवा काही ना काही मिळत नाही आहे आणि कधी ना कधी काही ना काही विसरतंच, दुकानामध्ये अवेलेबल नसतं. आणि आता तसंच एक कस्टमर मला आलेलं होतं, तो त्यांना सोडा पाहिजे होता आणि सोडा काय अवेलेबल नव्हता माझ्याकडे. किनलेचा सोडा मिळतो प्यायचा वगैरे, साधा वाटतं, सरबत वगैरे पि करून पितात वाटतं लोक. तर बघू शकता तुम्ही, आता चाललेलं आहे आमचं जेवण, नाही झालेलं अजून, जेवायचं आहे आता. आणि बघू शकता मी हाताचं वेट करून दाखवलं तुम्हाला, वजन काटा ते. इथं शॅम्पू ठेवलेले आहेत मी. आणि माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा माझे दररोज. तर असंच आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि उद्याचा ब्लॉग पण वेगळा असेल काहीतरी. इथे आहेत कुरकुरे वगैरे आलेले आहेत आणि आज पण तशीच ऑर्डर टाकलेली आहे मी बालाजीवाल्यांना, ती पण ऑर्डर येऊन जाईल माझी. इथं बसायला खुर्ची म्हणजे ठेवलेली आहे. या खुर्चीवरती कसं मला बसायला सेफ्टी वाटतं, कारण ना ती खु त्या खुर्चीवरती माझी पाठ दुखते, आपली साधी खुर्चीवरती. या सोप्याच्या खुर्चीवरती ना पाठ वगैरे दुखत नाही आणि व्यवस्थित असं टेकून बसता येतं, त्याच्यामुळं मी ही खुर्ची दुकानात ठेवलेली आहे.